नमस्कार, श्री स्वामी समर्थ बहिणींनो आणि भावांनो, आज मी तुम्हाला मेष राशीच्या लोकांच्या नशिबाला चमक देण्यासाठी काही खास उपाय सांगणार आहे. अगदी प्रेमाने आणि आपुलकीने सांगते आहे, लक्षपूर्वक ऐका. मेष राशीचा स्वामी आहे मंगळ आणि मंगळ कोणाचा मुलगा आहे? पृथ्वीचा. मंगलो भूमिपुत्रः असं म्हणतात ना, म्हणजे मंगळ हा जमिनीचा मुलगा आहे. आणि माती कुठून येते? अगदी पृथ्वी मातेतून. म्हणूनच मंगळ आणि माती यांचा फार मोठा संबंध आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळ खूप चांगला असतो किंवा दशम भावावर मंगळाची पूर्ण दृष्टी असते, त्यांना ज्योतिषी काय सांगतात? तुम्ही रिअल इस्टेट करा, प्रॉपर्टीचा व्यवसाय करा, शेती जमीन याच्याशी निगडीत काम करा, बरोबर ना? तर लगेचच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर मेष राशीच्या लोकांनी आपल्या भाग्योदयासाठी हे उपाय करायला हवेत. 1. तुमच्याकडे जर खैराचं झाड असेल तर उत्तम, नसेल तर एका कुंडीत खैराचं रोपटं लावा. हो ना, तोच खैर ज्याला कत्था म्हणतात, पानात लावला जाणारा. दर आठवड्याला मातीच्या गादळ्याने त्याला पाणी घाला आणि दर आठवड्याला थोडंसं गोमूत्र घ्या, त्यात मातीच्या गादळ्यातलं पाणी मिसळा आणि दुर्वाने घरात हलकसा शिंपडा. याने घरातल्या नकारात्मक शक्ती नष्ट होतील. दुसरं, दररोज संध्याकाळी घरात गोगुळ लावा. घरात आणि व्यवसायात सुखशांती वाढेल, आर्थिक स्थिती नेहमी चांगली राहील. तिसरं, मेष राशी असल्यास एका लाल कपड्यात 1.25 किलो मसूर डाळ बांधून घरात किंवा दुकानात कुठेतरी लपवून ठेवा. सगळ्या अडचणी हळूहळू दूर होतील, धनलाभाचे योग येतील. चौथं, तुमच्या मुलाची मेष राशी असेल आणि तो अभ्यासात बदमाशी करत असेल, शाळेत जायला तयार नसेल, रडत असेल, तर हा अचूक उपाय ऐका. एक छोटासा लाल रेशमी कापड घ्या, त्यात नक्की 21 लाल मसूरचे दाणे मोजून ठेवा. लाल धाग्याने सुईने घट्ट शिवून घ्या आणि मंगळवारी मुलाच्या बॅगेत लपवून ठेवा. याचा परिणाम असा होईल की मुलाच्या मनात अभ्यासाची प्रचंड इच्छा जागृत होईल. जो अभ्यासापासून पळत होता तो पळणं बंद करेल. फक्त 21 दाणे, 2 रुपयांचाही खर्च नाही. हा उपाय करून बघा, खूप चमत्कारिक आहे. पाचवं, मेष राशीचे लोक फार रागीट असतात, मी स्वतः अनुभवलंय. 2 मिनिटात आकाश पाताळ एक करतात आणि भूक लागली की तर राग दुर्वासासारखा होतो. वेळेवर जेवण न मिळालं की मेष राशीचे लोक भूक सहन करू शकत नाही. म्हणून ज्यांना जास्त राग येतो त्यांनी हा उपाय करा. मंगळवारी जिथे गायी बांधलेली असते किंवा जिथे गाय चरायला जाते तिथे जा, गायीच्या खुराने उखाणलेली माती उचला, कागदात घरी आणा. जी व्यक्ती जास्त राग करते तिला रोज आंघोळीनंतर त्या मातीने टिके लावा. फक्त 21 दिवस करा. राग कमी झाला नाही तर मला सांगा. हा उपाय आजचा नाही, द्वापरयुगात श्रीकृष्णांचा राग आणि जिद्द कमी करण्यासाठी नंदयशोदा हे करत असत. गायीच्या खुराची माती राग शांत करते आणि भाग्य वाढवते. हे सगळे उपाय करून बघा बहिणींनो, भावांनो, नक्कीच फायदा होईल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.